नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikjade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस February दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे ट्रॅक्टरची जवळपास शनिवारच्या तुलनेत आज थोडीशी आवक आहे. जवळपास बावीस ते तेवीस लाईनी आहे ट्रॅक्टरच्या आहे, उभ्या लाईनी आहे ट्रॅक्टरच्या आणि जवळपास पिकअपच्या चार लाईनी. बघू बाजारभाव सरासरी पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल. Super quality, lowest quality, medium quality खाद सगळे बाजारभाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. उन्हाळ कांदा जर येईल असेल तर उन्हाळ कांदा सुद्धा दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मध्ये पण बाजारभाव चांगले चांगले दाखवले, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. हा पहिलाच ट्रॅक्टर आहे. क्वालिटी बघू शकता कांदे सुपर रेड कलरमध्ये जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. किती गेला काका?
बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा?
दोन दोन
दोन गावांवाडीचा आहे. Two thousand two hundred ninety rupees, तेवीसशेला दहा रुपये कमी. बियाणं कोणतं काका आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं. हा एकवीसशे सत्तर ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? बाय शिंदे बायाचे. एकवीसशे सत्तर, two thousand one hundred seventy rupees, बावीसशे सव्वीस रुपये झाले मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, two thousand two hundred twenty six rupees Shindwad. ठीक, हा ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज आहे. काय गेला माऊल्या? किती गेला? बावीसशे सत्तावीस. कुठला आहे कांदा? देवर. काय बघायला? बावीसशे साठ, two thousand two hundred sixty rupees शिंदवडचा कांदा आहे. ठीक, काय बघायला दादा सांगा आज? मग काय बघायला सांगा? तेवीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. Two thousand three hundred ninety rupees, तेवीसशे नव्वद रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? पंचगंगा. कांदा आहे का अजून भरपूर का संपत आले आता? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. ओके माऊल्या, एकवीसशे साठ रुपये जायले, two thousand one hundred sixty rupees, एकवीसशे साठ रुपये. क्वालिटी ॲव्हरेज माल आहे, वल्ला कांदा आहे. कुठला दादा कांदा? शेतकरी. उन्हाळा कांदा आहे का दादा? कुठला आहे कांदा? तालुका कळवणचा. काय भाव गेला आज? सत्तावीसशे ऐंशी रुपये. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लागवडी कधीची होत्या माऊली?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर मधले. ठीक आहे, चालेल. सत्तावीसशे ऐंशी ना? ओके, चालेल, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे? येलोराचं आहे. बाराशे एकसष्ट रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, बारीक गोल्टी. कुठली काका गोल्टी? वडाळी. किती गेली दादा? खात काय बघली?
सातशे रुपये. ठीक. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा कांदा?
तेवीसशे साठ.
तेवीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? सोग्रसचा. बियाणं घरगुती. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर गुलाबी मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला?
बावीस नव्याण्णव.
तेवीसशे झाला भाऊ जवळपास. Two thousand three hundred. Quality बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे सगळी. ओके.
जामने.
जामनेर उन्हाळे का? उन्हाळा कांदा आहे जामनेरचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा?
बावीसशे चोपन्न.
बावीसशे बावीसशे चोपन्न रुपये.
चोपन्न.
ठीक आहे. Two thousand two hundred fifty four rupees उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेला? तेवीसशे चार. शिंदवडचा आहे का? ओके.
चोवीसशे चार.
चोवीसशे चार रुपये रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. मग बोला ना, कुठले दादा कांदा कुठला आहे? खडकओझरचा कांदा आहे. काय बघायला आज? चोवीसशे चार रुपये. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणे. डबल पत्ती का? चालेल चालेल.
चौदाशे पाच.
चौदाशे पाच रुपये जाईल गोल्टी. कुठली दादा गोल्टी? मुख्य बघले दादा?
एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
भोयगाव.
भोयगावचा कांदा आहे. ठीक आहे. एकवीसशे सत्तर रुपये. किती गेला दादा?
चोवीसशे.
चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरीचा. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
ठीक आहे. चोवीसशे रुपये, टू थाउजंड फोर हंड्रेड. घरगुती कांदा आहे. चोवीसशे अठ्ठावीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज रेड कलर मध्ये, सुपर डार्क कलर. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरीचा. बियाणं घरगुती का? ठीक. ताजा कांदा आहे, ओलसर. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
बावीस साठ रुपये.
बावीसशे साठ. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे. बावीसशे साठ रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये बावीसशे साठ. मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास पंचावन्न प्लस साठ प्लस. किती गेला दादा?
तेवीस सहासष्ट.
तेवीसशे सहासष्ट. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगाव. हा ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज. कुठला आहे आता कांदा? काय भाव गेला? बावीसशे छत्तीस. ठीक. बावीसशे छत्तीस, two thousand two hundred thirty six rupees average माल आहे मीडियम साईजमध्ये. तेवीसशे रुपये झाले, two thousand three hundred. Quality बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचं. बियाणं घरगुती बियाणं आहे.
घरगुती.
ठीक. गोल्टी काय गेली हो माऊली? बाराशे तीस रुपये. कुठली गोल्टी? सावरगावची. काय गेली खात? काय गेली? नऊशे रुपये. कुठली खात? ठीक. काय भाव गेला हो दादा? बावीसशे पंचवीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? सावरगावचा कांदा आहे. चोपडा काय गेला? हा, आठशे एक्कावन्न रुपये.
आठशे अठ्ठावन्न.
ठीक. भाऊ काय गेला? एकवीसशे एक्कावन्न रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? सिंदवडचा आहे. नाही भेटली का माऊली?
तेवीस पस्तीस.
तेवीसशे पस्तीस. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा कांदा आहे. तेवीसशे पस्तीस रुपये. क्वालिटी बघू शकताय मीडियम साईजमध्ये.
बाराशे चार रुपये.
बाराशे चार गेली गोल्टी. आपली नाही गोल्टी?
नाही, आज नाही आणलेली.
ठीक आहे. आपली कुठली गोल्टी दादा? दोडांब्याची गोल्टी. ओके. बाराशे चार रुपये घेतले ना त्यांना मग. क्वालिटी बघू शकता. हा थोडा ॲव्हरेज माल आहे. क्वालिटीमध्ये थोडंसं टरफल नाही गेले कांद्याचे. किती गेले माऊली? एकवीसशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. Two thousand one hundred one hundred twenty six rupees. हा,
बावीसशे तेरा.
बावीसशे तेरा. कुठला आहे कांदा?
मालसानी.
मालसाण्याचा कांदा आहे. बावीसशे तेरा रुपये. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता याची जवळपास पंचेचाळीस पासून तर पन्नास प्लस साईज आहे. बावीसशे किती? बावीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? कातरीचा कांदा आहे. बावीसशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? चायना. हा बावीसशे जायले. ताजा आहे कांदा. बावीसशे. कुठला आहे दादा कांदा? खेलदरीचा आहे का? ठीक. चला, एकवीसशे साठ रुपये. Two thousand one hundred sixty rupees. Quality बघू शकता. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? खडक माळेगाव. बावीसशे दहा रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बावीसशे दहा रुपये. कुठला आहे कांदा? गणूरचा कांदा आहे. बियाणं आपलं घरगुतीच आहे का? चायना.
बावीस ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
सुंदर.
शिंद्याचा आहे. बावीसशे ऐंशी. क्वालिटी जवळपास पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
नारळ.
नारळी. हा बावीसशे सत्तर रुपये. Two thousand two hundred seventy rupees. बावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? गणूरचा. हा तेवीसशे अकरा. सुपर रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. बियाणं कोणतं आहे का? घरगुती बियाणं. तेवीसशे अकरा. Two thousand three hundred eleven rupees. बाराशे पन्नास गुलटी. कुठली दादा गुलटी? हा चोवीसशे रुपये झाली. क्वालिटी बघू शकता. पंचावन्न प्लस रेड कलर मध्ये चोवीसशे, टू थाउजंड फोर हंड्रेड. कुठला आहे कांदा? खेरवाडी. ठीक. बावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. एकोणतीसशे एकोणतीसशे तीस रुपये होईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये. शेतकरी नाही गेलं? ठीक. काय भाव गेला आज? किती गेला आज? एकोणतीसशे तीस रुपये. विसापूर ना? विसापूरचा कांदा एकोणतीसशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता. नारळीच घे हे डबल पत्ती. ठीक आहे, चालेल चला. सुपर क्वालिटी, एक साईज माल आहे. साठ प्लस साईज आहे सगळे हायस्ट. धन्यवाद. किती गेला? चोवीसशे. किती? चोवीसशेच का? कुठला आहे कांदा?
आडगावचा कांदा आहे two thousand four hundred. Quality बघू शकता, चोवीसशे रुपये, एकवीसशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? भोयगावचा कांदा आहे. ठीक आहे. किती गेला? तेवीसशे बारा रुपये. कुठला आहे कांदा? आडगावचं. बियाणं कोणतं आहे? ठीक. चोवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे. कातरणी ना का विसापूर? ठीक आहे, चोवीसशे रुपये.
बावीसशे पस्तीस.
बावीसशे पस्तीस रुपये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे बावीसशे पस्तीस. कुठला आहे कांदा? हा. किती गेला? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. Two thousand six hundred. Quality बघू शकता, सुपर साईज, सुपर कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली? हा पंचवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाचे पंचवीसशे रुपये, सुपर रेड कलर मध्ये. बियाणं बियाणं किती? कोणतं आहे? घरगुती का? हा चोवीसशे सुपर रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? भरवीर चांदवड. बियाणं कोणतं आहे? बियाणं ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, जवळपास साठ प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. किती गेला काका आज? सव्वीसशे एकसष्ट रुपये. कातरणीचा कांदा आहे ना? नारळी बियाणं आहे. सव्वीसशे एकसष्ट, two thousand six hundred sixty one rupees, super quality मध्ये. आपला नाही का? आपला आहे का?
चोवीसशे शेहेचाळीस.
चोवीसशे शेहेचाळीस रुपये झाले. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. चोवीसशे शेहेचाळीस. कुठला आहे कांदा? बियाणं
डबल पच्चीस.
डबल. काय बघायला? हा बावीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरी. ठीक. काय गेला माऊल्या?
एकोणतीसशे चाळीस.
एकोणतीसशे चाळीस रुपये झाले. आपण क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये, साईज पण आहे जवळपास साठ प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. बियाणं नारळी का चायना? सतराशे. कुठली कुठली? कळवणची. तो काका आहे. काय भाव गेला? किती? एकवीसशे सत्तर. ठीक. काय भाव गेला दादा? हा चोवीसशे चौदा रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, हा जवळपास पंचावन्न प्लस साईज रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? तळेगावचा आहे. डबल पत्ती. कोणता आहे दादा? गावठी का लालच आहे? हा काय भाव गेला? साडे साडे बावीसशे रुपये, बावीसशे पन्नास रुपये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? काय गेला माऊल्या? बावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा आहे. ठीक. बावीसशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
मस्तची वाडी.
मसूची वाडी, बावीसशे एकाहत्तर रुपये. बियाणं कोणतं आहे?
सातच आहे.
घरगुती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव कांदा चालू आहे. शंभर किलोसाठीचा बाजारभाव सांगतो मित्रांनो. आजच्या हायेस्ट आपल्याला जवळपास एकोणतीसशे चाळीस रुपयेपर्यंत बघायला मिळालं. सरासरी मार्केट बावीस एकवीसशे दोन हजारपासून तर चोवीसशेपर्यंत सरासरी मार्केट चालू आहे. आज थोडा मार्केटमध्ये शंभर ते दोनशे रुपयांनी फरक आहे मित्रांनो. शनिवारच्या तुलनेत किंवा शुक्रवारी जे माल जात होते दोन हजार एकवीसशे, ते आज जवळजवळ बावीसशे तेवीसशे रुपये जाऊ राहिले. आणि सरासरी गुलटी गुलटी चालू आहे पंधराशे सोळाशे रुपये. खादे खाद हजार रुपयेपर्यंत चालू आहे. चांगले सोपडा माल असेल तर पाचशे रुपयेपासून तर हजार रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.